रिसोड येथील ज्योती कलश यात्रा शहरातून मुख्य मार्गाने मार्गक्रमण करत संत सातारकर बाबा संस्थानात पोहोचली आहे. या कलश यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे गुरुवर्य युग ऋषी यांनी एकोणावीसशे सव्वीस पासून गाईच्या तुपाची अखंड ज्योत प्रज्वलित केली आहे. ती आजही तेवत आहे. या अखंड ज्योतीबरोबरच गायत्री मंत्राचे सुद्धा महाउच्चारण सुरू आहे. ज्योती कलश हे विश्व ब्रह्मांडाचं प्रतीक आहे. या कलशामध्ये चोवीस तीर्थाचं जल अभिमंत्रित करून ही ज्योती कलश यात्रा पूर्ण भारतभर भ्रमण करणार आहे. तर रिसोड येथील अखंड ज्योती कलश भक्ती परिवाराने या यात्रेचं आयोजन केलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
जय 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 जयकार हो.
हॅलो, रिसोडवासीय भाविक भक्त मंडळींना सूचित करतो की आज संध्याकाळी सात वाजता ही कलश यात्रा गावातून फिरल्यानंतर सातारा कार्य आपण जर ज्ञानी झालो तर त्या ज्ञानाचा फायदा इतराले पण कसा करता येईल ही सद्बुद्धी आपल्याला मिळेल आणि त्याच्यातून समाज हित, आपल्या संसाराचं हित, आपल्या मुलाबाळाचं हित, आपल्या गावाचं हित, पर्यायानं तालुक्याचं हित, पर्यायानं जिल्ह्याचं हित आणि महाराष्ट्राचं हित, देशाचं हित साध्य की आणि जगाचं हित त्याच्यात समाविष्ट केले.
दर्शन घ्या, दर्शन.
कलश जगात पन्नास देशात फिरत आहेत, म्हणजे तुमच्या भारतातच नाही, भारतभर तर फिरतच आहे, परंतु जगात पन्नास देशात अशा प्रकारचे कलश.
लोणार तालुक्यातील टिटवी येथील श्री संत सेवालाल भक्त मंडळातर्फे मागील अठरा वर्षापासून टिटवी ते पोहरादेवी ही पायीवारी अविरत सुरू आहे. बंजारा भाविक भक्तांची ही दिंडी आषाढी एकादशीच्या अनुषंगाने एक जुलै ते नऊ जुलै दरम्यान ठरलेल्या मार्गाने श्री क्षेत्र पोहरादेवी येथे पोहोचेल आणि बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथील जगदंबा देवीचं दर्शन घेऊन श्री संत सेवालाल महाराजाच्या चरणी लीन होईल. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
भाया बेठो पलाची माये गोरा चाले उभारीना जेता भाया बेठो पलाची माये गोरा चाले उभारीना ए तडी जंगलोरी गोरा चाले पोराना तडी जंगलोरी गोरा चाले पोराना ए झाडे डोंगरे रे वाटाय गोरे चाले पोरान.
हा दादा, आपण हा बोला.
जय सेवालाल, जय जगदंबा, जय रामराव बापू. हा, टिटवी ते पोहरादेवी अठरा वर्षापासून दिंडी पालखी रथ चालू आहे. अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे याला.
हा, आपण कुठून निघाले? टिटवीवरून पोहरादेवीला.
टिटवीपर्यंत, टिटवीहून पोहरादेवीला निघालेलो आहे. परिसर घेऊन पूर्ण परिसरातले म्हणजे दोन तीन तालुके जे आहेत ना, ते संपूर्ण तालुक्यातले संपूर्ण लोक चालू आहेत त्याच्यामध्ये अठरा वर्षापासून.
हे संपूर्ण टिटवी गावातले लोक आहेत की बुलढाणा जिल्ह्यातले?
नाही नाही, बुलढाणा जिल्हा, तिथून जालना जिल्हा आणि वाशिम जिल्हा पण येऊ शकतो त्याच्यात.
बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा दोन्ही. वाशिम जिल्हा पण येते. असे सर्व जवळपास किती लोक संख्या आहे तुमची?
जवळपास आता सध्या दीड हजार लोकसंख्या असेल.
दीड हजार लोकसंख्या जवळपास.
इथून संपूर्ण इथून वाढत वाढत जातात.
हा हा.
पोहरादेवीपर्यंत पाच ते सहा हजार लोकसंख्या होती.
यामध्ये आपण एक बंजारा भाषेमधील चांगलं असं एक धार्मिक गीत तुम्ही या ठिकाणी म्हणा.
हा हा
म्हणा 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 म्हणा. हा हा.
सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, महानगरेश्वरी रामराव महाराज की जय. सेवालाल बोलो जय सेवालाल, जय जय बोलो बापू सेवालाल.
त्यापासून ते टिटवीवरून पोहरादेवीला जात असतात, तरी आज या रिसोड शहरामध्ये आले, त्यांचं खूप खूप स्वागत, धन्यवाद. आपण असेच येत राहा. तुमची जय सेवालाल.
जय सेवालाल.
न्यूज मराठीसाठी.
महाराष्ट्र गुरुद्वारा अधिनियमातील कलम अकरामध्ये करण्यात आलेल्या अन्यायकारक संशोधन रद्द करून एकोणावीसशे छप्पनच्या मूळ कायद्याप्रमाणे अध्यक्ष निवडीचा अधिकार गुरुद्वारा बोर्ड सदस्याकडे द्यावा या आणि अशा इतर अनेक मागण्या गुरुद्वारा बचाव संघर्ष समिती वंचित समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
गुरुद्वारा सचखंड श्री हुजूर साहेब हे संपूर्ण जगभरातील शीख समाजाचे एक पवित्र श्रद्धास्थान आहे. येथील धार्मिक परंपरा, पाठपूजा आणि सेवा व्यवस्थापन शीख समाजाच्या सहभागातून शिस्तबद्ध आणि परंपरेनुसारच स्थानिक वर्षानुवर्ष पार पाडत आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने गुरुद्वारा अधिनियम एकोणावीसशे छप्पन अंतर्गत केलेल्या कलम अकरा मधील सुधारणा या अत्यंत अन्यायकारक, लोकशाही विरोधी आणि संविधानाच्या तत्वाशी विसंगत आहे. त्यामुळे गुरुद्वारा अधिनियमातील कलम अकरामध्ये करण्यात आलेल्या संशोधन रद्द करून अध्यक्ष निवडीचा अधिकार गुरुद्वारा बोर्डाच्या सदस्याकडे द्यावा, तसेच शीख समाजाला घातक ठरेल असे कोणताच निर्णय न घेता एकोणावीसशे छप्पनच्या मूळ कायद्यात जर कोणताही सुधारणा करायची असेल तर स्थानिक नांदेडमधील शीख समाजाच्या सहभागानेच आणि सहमतीनेच करावे, असे समितीचे अध्यक्ष जनरल सिंग गाडीवाला म्हणाले. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही मुंबई येथे आझाद मैदानावर निदर्शने करू, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
कोई अस्पताल नहीं बनाए, सिर्फ दलाली का
जो गवर्नमेंट चलाते हैं वो लोगों के हित के वास्ते चलाते हैं, कोई हेक्टर से चलाते हैं, उनका किसी को अधिकार नहीं है, क्योंकि गवर्नमेंट।
इन्होंने हर धार्मिक स्थानों पे और धार्मिक धर्म के लोगों में लड़वाने का काम किया है। इन्होंने कोई विकास का काम नहीं किया.
आज तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेडचे संत बाबा बलविंदर सिंगजी आणि संपूर्ण शीख समाज आणि गुरुद्वारा बचाव संघर्ष समितीच्या वतीने वर्ष दोन हजार पंधरामध्ये सरकारने गुरुद्वारा ॲक्ट उन्नीसशे छप्पनच्या कलम अकरामध्ये जे संशोधन केला होता ते तो संशोधन लोकशाहीच्या विरुद्ध होता. त्या संशोधनाच्या आधारे गव्हर्मेंटने अध्यक्ष निवडण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला आणि ते लोकशाही विरुद्ध आहे. गुरुद्वारा बचाव संघर्ष समिती दहा वर्षापासून लढत आहे, शीख समाज लढत आहे. एक वेळ अशी आली, संत महापुरुष गुरुद्वाऱ्यावर अरदास करून पंचप्यारे साहेबांना रस्त्यावर उतरले, भूतना भविष्य झालं, तरी पण या सरकारला जाग येत नाही आहे. शीख समाजामध्ये मोठा रोष आहे. तीन जुलै रोजी आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत सरकारनं आम्ही चेतावणी दिलेली आहे, या पावसाळी अधिवेशनमध्ये या विषयी निर्णय घेऊन संशोधन रद्द करावं. नांदेड गुरुद्वारा, नांदेडचे स्थानिक जे शीख आहे याच ॲक्टमध्ये आमची संख्या दहा ते अकरा करावी, कारण आमच्या संख्या ब संख्याबळ नाही. छप्पनपासून आतापर्यंत दोनच अध्यक्ष आमचे झाले, आमचे अध्यक्ष असावे, कारण आमचा आमच्या पुरखांचा खूप मोठा योगदान आहे गुरुद्वाराला वाचवण्यासाठी, मोठं करण्यासाठी, ते आमची माग आहे. आणि मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणतीही तुम्ही नवीन ॲक्ट किंवा नवीन प्रशासकीय समिती आमच्यावर लादू नका, आम्हाला ते मान्य राह राहणार नाही. अकरा जुलै दोन हजार पंचवीस अगोदर पावसाळी अधिवेशनमध्ये हे निर्णय घ्या, अन्यथा दहा तारखेला संत महापुरुष यांचा आशीर्वाद घेऊन गुरुद्वारेकडून आम्ही दोन तीन बसं भरून मुंबईकडे रवाना होत आहोत. आझाद मैदान येथे मुंबई अकरा तारीख आम्ही असंच धरणं आंदोलन करू. त्यापुढे पंधरा तारखेपासून शा साखळी उपोषण नांदेडमध्ये करू. सरकारला आमची ही चेतावणी आहे.
जळगाव जिल्ह्याच्या जामनेर तालुक्यातील वाघोत गावातील शेतकऱ्यांना दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे. एकीकडे पावसाने दडी मारली तर दुसरीकडे वन्य प्राण्यांनी शेतातील पूर्ण मक्याचे पीक उकरून उद्ध्वस्त केले. त्यामुळे या वन्य प्राण्यांना रोखण्यासाठी वन्य अधिकारी काही मदत योजना राबवतील का आणि शेतीच्या झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडून काही मदत मिळेल का, अशी आस येथील शेतकऱ्यांनी शासनाकडे लावली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. बीडच्या धारूर तालुक्यात मुलानेच जन्मदात्या आईचा जीव घेतल्याची धक्कादायक प्रकार समोर आलाय. आईला लोखंडी पाईपाने मारहाण केल्यामुळे उपचारादरम्यान आईचा मृत्यू झाला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुवर्णमाला बांगर या आपल्या घरासमोर बसल्या असताना त्यांचा मुलगा दत्ता बांगर यांनी घरात जाऊन लोखंडी पाईप आणून त्याच पाईपाने डोक्यात घाव घातला. मारहाण करताना दत्ता यांचा लहान मुलगा देखील समोर होता, तरी त्याने मारायचे थांबवले नाही. यावेळी बाजूला असलेल्या भावजईला देखील दत्ता बांगर यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. रक्तबंबाळ झालेल्या सुवर्णमाला बांगर यांना पुढील उपचारासाठी अंबाजोगाई येथील स्वादाती रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात दत्ता बांगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक करत न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
आम्ही दोघी जावा जावा इथं गप्पा मारीत बसलेलो होतो आणि त्या अंगणात झोपलेला. आत गेला आणि ते एवढा मोठा लोखंडाचा पाईप आणला आणि डोक्यात मारला. आमच्या पण पाठीमागं लागला ते. आम्ही आरडाओरडा केला.
मग त्यांचा तिकडून पुतण्या आला, मग त्या अशा रक्तात पसाळलेल्या होत्या. मग त्यांनी उचलून हे करून असं उभं केलं. मग आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. मग दवाखान्यात उपचार चालू केले. एवढं झालं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्ही पी के उद्योग समूहाच्या वतीने पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे ऊस शेती ज्ञानयाग प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाचे वर्ग पंधरा जुलै ते अठरा जुलै या दरम्यान घेण्यात येणार असून यवतमाळ जिल्ह्यातून हजारो ऊस उत्पादक शेतकरी या प्रशिक्षणासाठी उपस्थित राहणार आहेत. या चार दिवसीय प्रशिक्षणात सहभागी झालेले शेतकऱ्यांची संपूर्ण सोय आयोजकातर्फे करण्यात येणार असून या प्रशिक्षणात ऊस लागवड आणि ऊसाचे संपूर्ण व्यवस्थापन कसे करावे याची सखोल मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक देखील दाखवल्या जाणार आहे. त्या अनुषंगाने विभागातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे या हेतूने या प्रशिक्षणासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांचे निम्मा खर्च करण्याचा निर्णय व्ही पी के उद्योग समूहाचे चेअरमन मारोतराव कवळे गुरुजी यांनी घेतला. या प्रशिक्षणासाठी शेतकऱ्यांनी महत्त्वाच्या कागदपत्रासह पाच जुलैपर्यंत पूर्वनोंदणी करावी हे बंधनकारक आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रशिक्षणात सहभाग घ्यावा अशी विनंती पडवळे आणि सावंत यांनी समस्त शेतकऱ्यांना केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील माळ पठारावरील जमिनी ह्या नव्वद टक्के कोरडवाहू आहेत. पेरणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवस पाऊस गायब झाल्यामुळे या शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. या खरीप हंगामावरच आमचं पोट पाणी चालतंय, जर पाऊस आलाच नाही तर शेतात धान्य उगवणार कसं, या विचाराने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. तरी शासनाने याची दखल घेऊन तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी पालकमंत्री संजय राठोड आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आपल्यासोबत ये शेतकरीचं शेतकरी प खूप मोठं संकट आयाचं ओरसारू कोणी काही आपण शेतकरी मुलाखत लेरेचा ई बाजूने खेत दिकारोच ई चक कोरडवाहू खेतच साले माये एकळा पीक आवच फक्त. अब कोतम की बा पेरणीर कसे काय वाचची?
पेरणी अभी डबल पेरणीच.
डबल पेरणीच.
हा.
पहिले पेरणीन काय येगो?
पहिले निकळो कोणी बरोबर.
बे ना काय पेरे ते माई?
सोयाबीनच पेरते.
सरकारे सामुती तमेन काही अपेक्षा छ?
सरकार आप काय अपेक्षा काय दिनच कोणचं नाही काय.
काहीतरी देईन चावचं.
हां.
तो तमार नाम काय छ?
मोहन रामचंद्र राठोड.
मोहन रामचंद्र राठोड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
हा. हां.
आ, पेरणी कतरी वेगीच तमार परिसरेમાં?
सोयाबीन पेरणी, सोयाबीन रुईर पेरणी, सोयाबीन पेरणी रुईर जास्तच, सोयाबीन कमीच.
हा, सोयाबीन, रुईर बेन आणि तुरीर,
हां, सोयाबीन कमीच. तुरी पेक्षा ओळी ओळीच घालायचं आणि तुरी उडीद मूंग बी वसोच.
उडीद, मूंग बेन.
हां,
तो यमाई दुमार पेरणी कसे कसे वेरीच
सोयाबीन आणि सोया ही सरकी
रुईर.
सरकी बात खूप आहे की.
सरकी माय बात खूप आहे की साहेब. हा,
आ, एवढी पाणीर जमीन छे काही?
पाण्याचे नकळ माळा पटार कोरडवाहू,
आ, कतरा पीक आवचं साले मग?
बस एकच पीक, एक एकच पीक, एक एके पिके बस.
एकेच पिके प पूर्ण उदरनिर्वाह તમારો एकेच पिके छ बेन. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत. शेतकरी आपल्याला सांगत आहेत की बुवा काय समस्या आहे काय नाही आणि ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण इथं आलेले आहोत. आपण जे बाजूला पाहतो या जमिनीमध्ये पेरणी केलेली आहे यांनी, पण त्यांच्यावर दुमार पेरणीचं संकट आलेलं आहे. तरी शासनाने यांना रीतसर मदत करावी. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील माळासोली या गावचे शेतकरी आहेत आणि शेतकरी अतोनात संकटात आलेला आहे. तरी यांचे म्हणणे माननीय संजय भाऊ राठोड जे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ काहीतरी मदत करावी. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.
यवतमाळ येथील व्ही पी के जागरी गुळ पावडर प्रयागनगर सिंधी कारखान्याचे मार्गदर्शक आणि सर्वेसर्वा मारोतराव कवळे गुरुजी यांच्या शुभ हस्ते कारखान्याचा रोलर पूजन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झालाय. हा उद्योग शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा आणि स्थानिक विकासात सर्वसामान्यांना दिशा देणारा यशस्वी उद्योग ठरला असून हा उद्योग शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी अखंड, निरंतर आणि समृद्ध राहील असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांसह ऊस उत्पादक शेतकरी बांधव देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
नांदेड जिल्ह्याच्या सावरकर नगर येथील प्राथमिक शाळेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना असलेला एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना वृक्ष वाटप करण्यात आले. या प्रसंगी इस्लापूर येथील विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवत पर्यावरणाचे महत्त्व देखील विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना पटवून दिले. झाडांचे आणि आपले संबंध हे आई आणि लेकरांसारखे आहेत, पण आजच्या काळात वृक्षाची मोठ्या प्रमाणात तोड होत असून पर्यावरणाचे संतुलन बिघडत चालले आहे, हे देखील दुर्दैव आहे. त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षाची जोपासना करणे हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे, असं मत या प्रसंगी वन विभागाच्या कर्मचारी शीला केंद्रे यांनी व्यक्त केले. यावेळी वन विभागाच्या वनरक्षकासह शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या मातांनी या कार्यक्रमामध्ये विशेष सहभाग नोंदवला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवा यांनी.
आज तुमच्या शाळेमध्ये एक पेड माँ के नाम आता सर्वांना झाडं वाटप केलेले आहेत आईसोबत. आई आणि तुम्ही झाड लावायचं, झाडाला पाणी टाकायचं आणि त्या झाडाच्या सावलीत बसायचं. ज्यांना फळाचे झाडं दिलेले आहेत त्यांनी पाणी टाकायचं, त्याला फळं लागले कसे गोड गोड आंबे. आंबे सर्वजण खाता का? आंबे पेरू छान लागतात का? हा, मग त्याला झाडाला पाणी टाकले की छान पेरू लागतात. आता बघा बरं, इथे झाड आहे, इकडं ऊन आहे, दिसायला सर्वांना? इकडं इकडं झाड नसल्यामुळे कसं दिसायला आणि झाड असल्यामुळे कसं दिसायला बघा बरं. सर्वांना सावली लागायली, ह्यांना ऊन लागायला इकडं. हा, तर झाडाचं महत्व पर्यावरणामध्ये खूप आहे. झाड कधी म्हणते का की तुम्ही माझ्या किती वेळचं सावलीत बसलो, तुम्ही उठा म्हणून? नाही म्हणत. आपण एखाद्याच्या घरा शेजारी बसलो किंवा कुठं जाऊन शेजारीच्या घरी बसलो तर ते म्हणणार की तुम्ही किती वेळचं झालं इथं बसलो, जाते की नाही घरी, असं म्हणणारच झाले कोणीतरी झाले. पण झाड हे कधीच म्हणणार नाही माझ्या सावलीत तू किती वेळचं बसलास, तू उठ, असं काही नाही. ते झाड आपल्याला आपल्या आईप्रमाणेच आहे. जसं आज पे एक पेड माँ के नाम ही जी योजना काढलेली आहे, आई आणि लेकराचं जसं प्रेम असते तसं सर्वांनी झाडावर प्रेम करावं आणि पर्यावरणाचं महत्त्व पटवून घ्यावं. याच्यासाठी नरेंद्र मोदी माननीय पंतप्रधान यांनी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सर्वांनी जास्तीत जास्त झाडं लावावं, पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी किंवा वनाचं महत्त्व पटवून सांगण्यासाठी.
वनाचे महत्त्व पटवून सांगण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी, तसेच झाडाचे महत्त्व यासाठी एक पेड माँ के नाम ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत देशामध्ये किंवा जगामध्ये सर्वत्र झाडे योग्य प्रमाणात लागावी यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आणि सर्वांना विनंती माझी, मी फा मी एक वन विभागात कार्यरत असून मला जंगलामध्ये फिरताना एवढं चांगलं वाटते की नाही, कधी वाटते घरी किंवा नागरिक क्षेत्रामध्ये फिरताना तर तेवढं चांगलं वाटत नाही, पण फॉरेस्टमध्ये फिरताना एवढं छान वाटते. पक्ष्यांचा आवाज येतो, कुठून मोराचा आवाज येतो, कसा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. एकदम शांत वातावरणात कितीही फिरलं तर काहीच वाटत नाही. दिवसभर जरी वाटलं की जंगलातच बसावं असं वाटते कधी कधी. पण झाडाचे महत्त्व हे खूप आहे. सर्वांनी झाडाचं महत्त्व, उद्या तुम्ही भावी नागरिक आहात, आमच्यासारखे तुम्ही फॉरेस्टमध्ये जाणार किंवा कोणी कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाणार, पण मला वाटते फॉरे आम्ही जे फॉरेस्टमध्ये काम करतो याचे इतकं पुण्य कुठेच नाही. कारण की झाडाचा आम्हाला सेवा करायला भेटाली, जंगलामध्ये जे पशु पक्षी आहेत, जे काही जखमी प्राणी राहतात त्यांची सेवा करायला भेटते, याच्यातच आम्ही आमचे पुण्य समजतो. एवढे बोलून मी माझे.
छत्रपती संभाजीनगरमधील भाल गावात पाऊस कमी पडल्यामुळे भाल गावातील शेती व्यवसाय संकटात सापडलाय. या भागाची पाहणी केली असता मक्याच्या पिकाला कीड लागून पीक अक्षरशः पिवळे पडले आहे.
ओ मामा.
पाऊस कमी प्रमाणात कमी प्रमाणात
हा, समाधानकारक झाला का? अं, अजून त्यावर तुमच्या शेतीवर कसा परिणाम झाला?
त्यामुळे रोगराई जादा वाढली.
हा,
पाऊस जर असता तर रोगराई कमी झाली असती. रोगराईचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात झाला.
तर मग आता यावरती अं, कुठलं पीक घेण्याचा विचार होता?
रेग्युलर
मका, कपाशी. अजून अं, विचार होता. आता पिकाचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
पडल्यामुळं पेरणी वगैरे केली, पण आता पाऊसच नसल्यामुळं पीक तोट्यात येत आहे. हे बघा, अशी आळाई वगैरे पडली, त्याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे तोट्यात जातोय.
याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्याचे पिकाचं नुकसान जास्त झालं आहे. तरी पण अं, दादा, काय बोलणार आपण यावर?
शेतकऱ्यांनी आमची लवकरात लवकर दखल घेणे. आम्ही प्रत्येक वर्षी विमा भरतो, शेतकरी आमची दखलच नाही घेत. यावर्षी दखल घेण्यात यावी अशी.
आता मागच्या अं, आपले मुख्यमंत्री अं, श्री अं, देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की पीक विमा एक रुपयात देण्यात यावा, त्याबद्दल अं, काय मत आहे?
सर, एक रुपयामध्ये पी विमा आम्ही भर भरला, पण त्यामुळे आम्हाला त्याचे काही नुकसान झालं तर त्याची भरपाई आम्हाला काही आता परत भेटली नाही.
अं, याबाबत अ, सरकारकडून कोणती मदत भेटली का तुम्हाला?
सरकारकडून काही मदत नाही भेटली आम्हाला.
काहीच नाही.
नाही.
अच्छा, तर अ, यांचं म्हणणं आहे की सरकारकडून आजपर्यंत कुठलीही मदत भेटली नाही. तरी पण अ, अजून तुमचं पीक वगैरे काही काढण्याचा विचार पाऊस वगैरे नाही आहे, तर मग आता तुमचं काय आहे?
नाही, आता पिऊ पाऊस पडला तर ठीक आहे, नाही तर आमचे हे जे पिकं उगलेले हे सुद्धा खराब होऊन जाणार.
हां,
तर आम्ही तर पीक विमा आता भरलेला आहे, बघू आता सरकार देत आहे की नाही देत परत मागच्या वर्षी.
पावसाअभावी पा पाण्याचं व्यवस्थापन कसं करणार?
नाही सर, आम्हाला तर पाणी वगैरे बी नसल्यामुळं पाऊस पडला तरच आमची काही नाही तर पिकं चालले जाते. आम्ही पूर्ण पावसावरतीच निर्भर आहे. मनोज हजारे.
अं, आपण काय बोलू शकतो?
याच्यावर आम्ही काय बोलू शकतो आता? जे
दोन हजार दोन हजार मध्ये कुठल्या सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा आणि त्याचं आणि यावेळेस काय आता तुम्हाला काहीतरी आर्थिक मदत भेटली का?
नाही, मदत बी नाही भेटली, विमा बी नाही भेटला.
हां,
आणि जो विमा भरतोय तो विमा भेटत नाही. दुसरा मक्काचा भरला तर सोयाबीनचा भेटतोय.
सोयाबीनला काय भाव आहे?
सोयाबीनला काय चार आणि पाच हजार रुपये भाव नव्हता. त्याच्यात अर्धा अर्धा तर सोयाबीन सडलेलं होतं पावसामुळं. सुरुवातीला पाऊस नाही आणि सोंगायच्या टायमाला पाऊस आला तर त्याच्यात पूर्ण गांजातच उगलंय.
हे होते आपात भालगाव येथील संभाजीनगरमधील येथील अ, आपात भालगाव गावातील शेतकरी. तरी आपण यांच्या समस्या.
आज विधान भवनात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी एक गंभीर आरोप केलाय. ते म्हणाले की महाराष्ट्र शासनाने तब्बल एकशे बारा शासकीय योजना बंद केल्याचा अधिकृत शासन जी आर काढलेला आहे. या योजना गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेल्या महत्त्वपूर्ण योजना होत्या. सरकारने या योजनावर कोणतीही पारदर्शक माहिती न देता त्या थांबवल्या. या गोष्टीचा वडेट्टीवार यांनी निषेध केला. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांचे मोठे नुकसान होणार आहे. तर या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर विधानभवनात विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. वडेट्टीवार म्हणाले की सरकारने जनतेच्या कल्याणासाठी असलेल्या योजना थांबवून सामाजिक अन्याय केला असून या प्रकरणी राज्यभरातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. त्यामुळे वडेट्टीवारांच्या विधानाने राजकीय चर्चेला नवे वळण मिळाले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
तर असं आहे की या सरकारला लाडक्या बहिणींच्यासाठी केवळ काय गरीब, आदिवासी, दलित हाच समाज दिसतो काय, मागासवर्गीय दिसतो काय? आणि मी काल सांगितलं की जवळपास आत्ता माझ्याकडे जी माहिती आहे, अनेक योजना अनुसूचित जाती जमाती या दोन घटकांच्या एकशे बारा योजनांना बंद करण्याचा जी आर काढला गेला. आता जर एकशे बारा योजना पुन्हा त्याचं सुरू आहे काम, प्रत्येक गोष्टीला कात्री लावायची आणि या दोन समाजाला उद्ध्वस्त करायचा, या समाजाचा निधी वळवायचा, अरे कुठे फेडणार पाप? अशा प्रकारची सरकारची जी पद्धत आहे, तुम्ही इतर विभागातून काढा ना पैसे. मला कळत नाही की लाडक्या बहिणींसाठी नाहीतरी कर्ज तुमचा नऊ लाख बत्तीस हजार कोटीपर्यंत गेला आहे आणि तुम्हाला त्या लाडक्या बहिणींनी सत्तेत पोहोचवलं आहे. याचा अर्थ त्या गरीब, आदिवासी, दलित, शोषित, पीडित या माणसाचा या माणसाला उद्ध्वस्त करून हे सगळं करायसाठी थोडी बसवलं आहे. त्यामुळे आम्ही याचा विरोध करतो, निषेध करतो आणि खरं तर सरकारने यापुढे या समाजाच्या उद्रेकाचा अंत पाहू नये. हा समाज ज्या दिवशी रस्त्यावर येईल त्या दिवशी सरकारला फिरणं मुश्किल होऊन जाईल, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हिंदी भाषेचा मुद्दा.
एक मी आज अत्यंत एक दुर्दैवी घटना वारीमध्ये घडली. वारी सुरू असताना सरकार आणि आरोग्यमंत्र्यांचे ठिकठिकाणी मोठमोठे बॅनर, होल्डिंग, पाच हजार डॉक्टर, अडीचशे ॲम्ब्युलन्स, हा सरकारने जो गाजावाजा केला, या वारीचा फायदा उचलण्याचा जो प्रकार केला आहे, त्यामध्ये आज साहेबराव मगर हा परभणी जिल्ह्यातील वारकरी उलटी होऊन आणि उलटी झाली, त्याला लॅट्रिन झाली आणि तो मृत्युमुखी पडला. डॉक्टरां तिथल्या लोकांनी रुग्णवाहिकेसाठी फोन केला, रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.